नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढी संदर्भातील काही नियम आहेत, त्याकरिता तुम्ही हा नियमावली संपूर्ण व्हिडिओ बघून घ्या. त्यानंतरच काही शंका असतील तर तुम्ही प्रश्न करून विचारा आणि तुपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्र, पण एक सबस्क्राईब करायला विसरू नका. बंधूंनो, वेतनवाढीची सेवा ग्राह्य धरताना सामान्यतः मागील 12 महिन्यांच्या कालावधीमध्ये ग्राह्य धरण्यात येतो, तर द्विवार्षिक वेतनवाढीमध्ये ते 2 वर्ष इतक्या कालावधीचा असतो. या संदर्भातील सविस्तर वेतनवाढीचे नियम याप्रमाणे. वेतनवाढीकरिता कर्तव्यकाळ म्हणजेच दैनंदिन कामकाजाचा भाग, वेतन देय अशी सर्व प्रकारची रजा, विशेष रजा, परिवीक्षाधीन कालावधी ग्राह्य धरण्यात येतो. यामध्ये परिवीक्षाधीन कालावधी 1 वर्षापेक्षा अधिक असेल तर प्रथम वेतनवाढ ही विनावेतन रजा असल्याप्रकरणी वगळून नियत तारखेस अनुज्ञेय असेल. दिनांक 1 जानेवारी 2006 पासून वेतनवाढीच्या संकल्पामध्ये शासनाने बदल केल्याने 1 जुलै रोजी जर त्या कर्मचाऱ्याने 6 महिने सेवा पूर्ण केली असल्यास त्यावेळेस त्या 1 जुलैस प्रथम वेतनवाढ देय असेल. म्हणजेच दिनांक 1 जुलै ते दिनांक 1 जानेवारी 2000 या कालावधीमध्ये नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 1 जुलैची पहिली वेतनवाढ ही देय असेल. परंतु ज्यांची नेमणूक दिनांक 2 जानेवारी ते 30 जून या कालावधीमध्ये झालेली असेल अशांना पहिली वेतनवाढ ही येणाऱ्या 1 जुलैस न देता पुढील दिनांक 1 जुलैस देय असेल. या संदर्भात शासनाकडून 26 डिसेंबर 2011 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. परिवीक्षाधीन कालावधी समाधानकारक पूर्ण केल्याचे आदेश प्राप्त झाल्यानंतर दुसरी वेतनवाढ देय असेल, तर परिवीक्षाधीन कालावधी असमाधानकारक असल्यास सदर कालावधी हा पुढे ढकलला जाईल. जर ज्यावेळी परिवीक्षाधीन कालावधी हा समाधानकारक होईल त्यावेळी दुसरी वेतनवाढ लागू करण्यात येईल. वैद्यकीय कारणासाठी घेण्यात आलेल्या असाधारण रजा वेतनवाढीकरिता ग्राह्य धरण्यात येतात, परंतु वैद्यकीय व्यतिरिक्त घेण्यात आलेल्या असाधारण रजेमुळे विनावेतन तो कालावधी वगळून वेतनवाढीची गणना करण्यात येईल. त्याचबरोबर प्रशिक्षण अथवा प्रतिनियुक्तीवरील काळही वेतन वाढीसाठी ग्राह्य धरला जाईल. पदग्रहण कालावधी हा वेतनवाढीकरिता ग्राह्य धरला जाईल. वरिष्ठ पदावर कार्यरत असताना ज्या कनिष्ठ पदावर तो कायम राहील त्या पदावरील वेतनवाढीकरिता वरिष्ठ पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात येते. तसेच संवर्गबाह्य कालावधी हा वेतनवाढीकरिता ग्राह्य धरण्यात येईल. तसेच निलंबनाचा कालावधी हा निलंबन म्हणून गणला गेल्यास तो वेतनवाढीकरिता ग्राह्य धरला जाईल. वेतनवाढीचा दिनांक हा दिनांक 1 जानेवारी 2006पासून बदलण्यात आलेला आहे. त्यापासून पुढे सर्वांना सरसकट दिनांक 1 जुलै रोजी वेतनवाढ देय असेल व त्याचा दर 3% इतका असणार आहे. तर बंधूंनो, अशा प्रकारे वेतनवाढी संदर्भातील नियम आहेत. तुम्हा सगळ्यांना जर हे नियम कामात येऊ शकतात, जर या संबंधाने काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.